आज आम्ही खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी स्वतः रक्तदान या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आम्ही जे आव्हान केलेलं आहे की 13 पासून तर 20 तारखेपर्यंत स्वाभिमानी सप्ताह आदरणीय आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो आयोजित केलेला आहे, 100% तालुक्यांमध्ये रक्तदान शिबिरं व्हायलाच हवेत हा त्या ठिकाणी बंधनकारक त्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. उद्देश हे एक पवार साहेबांचं वाढदिवस एक औचित्य आहे, कारण त्यांनी नेहमी समाजकार्याचं वसा घेतलेला आहे, समाजकार्याच्या बाबतीतला विचार दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 80% समाजकारण 20% राजकारण हा एक महत्त्वाचं ब्रीदवाक्य आहे. याला अनुषंगून त्यांचा वाढदिवस साजरा व्हावा हा मला वाटलं आणि मी आवर्जून जयंत पाटील साहेब जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्या कानावर घालून आज 100% राज्यामध्ये आम्ही या ठिकाणी हे करतो आहोत. हा करण्यामागे आज मला एकच महत्त्वाचं सांगायचं आहे की मी आज जे स्वतः या ठिकाणी आलो त्याचं एकच हेतू आहे, ताई स्वतः आल्यात, कारण आम्ही नेहमी या विचारावर भरोसा ठेवतो की लीड फ्रॉम फ्रंट. ज्या पद्धतीनं कोविडमध्ये सुद्धा आपण सगळ्या ठिकाणी हॉस्पिटल्स, हॉटस्पॉट सगळीकडे स्वतः जाऊन बघून काम करणं आवश्यक आहे, तसंच नुसतं आव्हान आणि विनंती करण्यापेक्षा स्वतः आधी केले मग सांगितले या विचाराने आपण खऱ्या अर्थाने लीड बाय एक्झाम्पल हे महात्मा गांधीजींचा प्रिन्सिपल आहे, त्या विचाराने खऱ्या अर्थाने ताई आणि आम्ही स्वतः या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज रक्तदान करतो आहोत. माझं अतिशय नम्रपूर्वक विनंती महाराष्ट्रातल्या तमाम योग्य जे रक्तदाते आहेत त्यांना राहील की आपण मोठ्या पद्धतीनं रक्तदान 13 ते 20 तारखेमध्ये करावं, कारण 5 ते 7 दिवसाचंच रक्त साठा या ठिकाणी उपलब्ध आहे. थोरात नावाचे जे आमचे या रक्तदान आमचे जे काही समिती आहे त्याचे जे प्रमुख आहेत ते पण इथं आहेत. आज खऱ्या अर्थाने कोविडच्या मागच्या वर्षभरामध्ये सातत्याच्या लॉकडाऊनमुळे तरुण मुलं कॉलेजेस बंद असल्यामुळे आज जे रक्तदाते त्या ठिकाणी येऊ शकले नाही, शिबिरं होऊ शकले नाही, NGO सुद्धा तेवढ्या परिणामकारक काम करू शकल्या नाही आणि याचा परिणाम आज एकदम रक्तसाठा कमी राहिलेला आहे. आता संपूर्णतः ओपन केलेला असल्याकारणाने मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, ऑपरेशन्स चालू आहेत, ॲक्सिडेंट्स होत आहेत आणि लोकांना अर्जंटली रक्त लागतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये आज रक्ताची आवश्यकता आहे आणि रक्त हे स्टोरेज करता येत नाही. याला जास्तीत जास्त 14 दिवसाच्या वर स्टोरेज करता येत नाही आणि त्यामुळेच आपल्याला हजारो जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, जीवनदान देण्याच्या दृष्टिकोनातून रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्वांना माझं आव्हान, विनंती राहील की आपण रक्तदान करावं. आपल्या संपूर्णतः आरोग्य विभागाला सुद्धा जे काही सिव्हिल सर्जन आहे, DHO आहे, त्यांनाही आम्ही सूचित केलेलं आहे आणि आपापल्या ठिकाणी रक्तदान आपण त्या ठिकाणी करावं. इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी दोन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगेल. एक, आम्ही पक्ष म्हणून सुद्धा पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने त्याच्या त्याच्या वाढदिवसाला आणि लग्न झालं असेल तर त्याच्या ॲनिव्हर्सरीला लग्नाच्या त्यांनी रक्तदान करावंच, अशा पद्धतीचं एक सामाजिक कार्य मी म्हणतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या आजच्या तारखेपासून किंवा पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सुरू करू. हा एक विषय. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की आपण रक्तदान आत्तापर्यंत रक्ताच्या साठी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा प्रोसेसिंग कॉस्ट आपण 800 रुपीज पर आपण युनिट घेत होतो. मी आज या निमित्ताने पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये नॅशनल हेल्थ मिशनच्या माध्यमातून आम्ही रक्कम उपलब्ध करून देतो आहोत आणि 100% फ्री गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 100% फ्री ब्लड उपलब्ध होईल. 1 रुपयासुद्धा चार्ज ब्लडच्या युनिटसाठी द्यायची गरज पडणार नाही. पिवळा, केशरी आणि पांढऱ्या रंगाचा रेशन कार्ड कोणीही असो, श्रीमंत असो, गरीब असो, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 1 रुपयासुद्धा खर्च येणार नाही. कारण हा एक महत्त्वाची घोषणा या निमित्ताने मी करू इच्छितो आणि हे पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या निमित्ताने सांगेल. याची पूर्ण मंजुरी आलेली आहे, याचे पूर्ण पैसे उपलब्ध झालेले आहेत आणि त्यामुळं कुठलीही गोष्ट त्यामध्ये राहिलेली नाही. आणि याची अंमलबजावणी 12 तारखेपासून 12/12 सुरुवात होईल आणि गव्हर्नमेंटच्या कॅम्पसमध्ये कुठेही 1 रुपयासुद्धा रक्ताला लागणार नाही, हे सुद्धा मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. काल मंत्रिमंडळाला आम्ही खूप डिटेल प्रेझेंटेशन दिलेलं आहे. यामध्ये वॅक्सिनेशनच्या संदर्भात जे केंद्र सरकारने राज्य सरकारवर जी जबाबदारी टाकलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं वॅक्सिनेशन कुणाला, तर हेल्थ वर्कर्स हा पहिला सेक्शन असणार आहे. त्याच्यानंतर मग दुसरं कुणाला, तर एसेन्शियल वर्कर, जे म्हणजे काम करणारे, जे एसेन्शियल म्हणजे काम करणारे फ्रंटलाईन वर्कर्स असतात, मग त्यात पोलीस आले, त्याच्यात काम करणारा जो महानगरपालिकेचा नगरपालिकेचा कर्मचारी आला, हे सगळे लोक आले. आणि नंबर 3, जे साधारण 50% 50 वयाच्या वरचे लोक आहेत आणि कोमॉर्बिड आहेत ते आहेत, आणि त्याच्यानंतर 50 वर्षाच्या वरचे लोक आहेत, अशा घटकांना पहिल्या फेजमध्ये आपण करतो आहोत. साधारणपणे 3 कोटी लोक, 11 कोटीतले 3 कोटी लोकांना आपण पहिल्या टप्प्यामध्ये इम्युनायझेशन करण्याच्या संदर्भात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या संदर्भातलं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्राजवळ 3 कोटी वायल्स म्हणजे 3 कोटी लोकांना वॅक्सिनेशन करता येऊ शकेल एवढ्या मोठ्या पद्धतीनं स्टोरेज कॅपॅसिटी उपलब्ध आहे. म्हणजे साधारणपणे आपण ज्या काही गोष्टी राहणार आहेत, एक ॲप राहणार आहे, त्या ॲपच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला म्हणजे त्या ॲपच्या माध्यमातून कोविन नावाचं COWIN CoWIN नावाचं ॲप राहणार आहे. त्या ॲपच्या माध्यमातून या संपूर्ण लोकांना अगोदर इंटिमेशन जाईल. आता त्यांची जी यादी केली जाते ती यादी ॲप्रूव्ह केली जाईल आणि ती यादी जी ॲप्रूव्ड असते, जसं इलेक्शन केलं जातं आणि इलेक्शनमध्ये बूथवर जाऊन आपण जसं मतदान करतो त्या पद्धतीनं वॅक्सिनेशनचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. फॉर एक्झाम्पल, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या युनिट्सपर्यंत जाऊन वॅक्सिनेशनचं काम केलं जाणार आहे आणि शहरांमध्ये अर्बन हेल्थ सेंटर्समध्ये हे काम केलं जाणार आहे. साधारणपणे एक जो वॅक्सिनेटर आहे त्याच्या माध्यमातून दिवसभरात 100 वॅक्सिन्स दिले जातील. यामध्ये जसं बूथ असतं त्या पद्धतीनं त्या व्यक्तीला ज्याला आपण इंटिमेट केलं जाईल, ज्याला आपण कळवलं जाईल तो तिथं येईल, त्यानंतर त्याचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यानंतर त्याला वॅक्सिनेशन केलं जाईल. आणि नंतर काही लोकांना वॅक्सिनच्या घेतल्यानंतर कदाचित छोटा मोठा परिणाम त्याचा होऊ शकतो, काही कुणाला चक्कर येऊ शकते किंवा काय, तर त्यासाठी 30 मिनिटासाठी त्याला तिथे बसण्याची व्यवस्थासुद्धा केली जाईल आणि त्याला निरीक्षणाखाली सुद्धा ठेवल्या जाईल. अशा स्वरूपाने ज्या पद्धतीनं इलेक्शन कार्यक्रम असतो, मॅन्युअल असतं, त्या पद्धतीनं वॅक्सिनेशनचा सुद्धा एक मॅन्युअल तयार करण्यात आलेलं आहे आणि त्या गोष्टी केलेल्या आहेत. केंद्राकडून जे वॅक्सिनेशन महाराष्ट्रात येईल ते वाशीमध्ये असलेल्या central vaccine depot Vashi या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून येणारं वॅक्सिन घेतलं जाईल. त्यानंतर रिजनला येईल, म्हणजे विभागाला येईल, विभागावरून जिल्हा आणि जिल्ह्यावरून तालुक्याच्या ठिकाणी हे सगळं त्या ठिकाणी वॅक्सिन देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाणार आहे. कोल्ड चेनच्या हद्दीपर्यंत जवळजवळ जे काही वहन करणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या उपलब्ध आहेत आणि त्याचं स्टोरेज करण्यासाठी वॉक इन कूलर्स म्हणतो आपण, ते वॉक इन कूलर्स आणि वॉक इन फ्रीझर्स हे महाराष्ट्राजवळ जवळजवळ 29 उपलब्ध आहेत आणि केंद्र सरकारकडून 8 मिळणार आहेत. त्याचबरोबर ILR म्हणतो आपण, आईस लाईन रेफ्रिजरेटर, हे महाराष्ट्राजवळ 4416 उपलब्ध आहेत आणि केंद्र सरकारकडून 677 उपलब्ध होणार आहेत. तर अशा स्वरूपाने या सगळ्या गोष्टी आहेत. राज्य शासनाकडून गव्हर्नमेंटचा डेटा 99% रजिस्ट्रेशन झालेला आहे, अपलोड झालेला आहे आणि प्रायव्हेट जे आहेत IMAs, या IMAsकडून सुद्धा 78% डेटा अपलोड झालेला आहे. मी या निमित्ताने आवाहन करेल की जे IMAs अजून राहिलेत, प्रायव्हेट हॉस्पिटल्स, नर्सेस वगैरे, त्यांनी सुद्धा आपला डेटा अपलोड करण्यासाठी शासनाला मदत करावी. जवळजवळ जे ॲक्च्युली इंजेक्शन्स जे वॅक्सिनेशन्स देणार आहेत ते 16,000 वॅक्सिनेटर्स हे आयडेंटिफाय झालेले आहेत, त्यांची ट्रेनिंग देण्याचा कार्यक्रमसुद्धा आता आपण सुरू केलेला आहे. जवळजवळ 3 कमिट्या झालेल्या आहेत, राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर. अशा स्वरूपाने कलेक्टर हे जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, प्रांत आणि राज्य स्तरावर मुख्य सचिव हे या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत. तर अशा स्वरूपाने वॅक्सिनेशनची एकंदर तयारी जी काही आहे, ज्यावेळेस आता परवानगी ऑथरायझेशन मिळेल त्यावेळी आपण त्या ठिकाणी करू. साधारणपणे सीरम इन्स्टिट्यूट हे थर्ड फेजमध्ये आहेत आणि बायो जी काही लॅब आहे बायोटेक, तर ती लॅबसुद्धा थर्ड फेजमध्ये आहे. कदाचित या 2 वॅक्सिनेशनच्या संदर्भात ज्यावेळी परवानगी मिळेल त्यानंतर या वॅक्सिनेशनचा कार्यक्रम पुढचा राबवला जाईल.